आवाज येतोय का?
सरांच्या टेंडो केअरमध्ये काय आलं का?
आवाज येत नाही. येईल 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 आता.
नाही. त्याच्यामध्ये टेंडो हिल, टेंडो मॅक्स काय घेतात?
दोघांना पण हाय. मनाली हाय, सुभाष हाय.
दुसरा आहे
एक मिनिट थांब, तुला देते.
त्याच्या आठवड्याला किती जातात? चांगलं. टेंडो हिल जातं का?
आला ना, बरं बरं. कशी आहेस? झालं का जेवण?
आर्टिजन प्रोमध्ये टेंडो केअर बोललो.
Thank you.
Thank you sir.
Thank you like done केल्याबद्दल. स्क्रीनला डबल टॅप करा सर्वांनी. जेवण झालं का तुझं? नाही, आता घरी गेल्यावर जेवायचं दोन वाजता. सुभाष दादा हाय. कशा आहात सगळेजण? सर्वजण live ला like पण करा, पटपट कमेंट करा, स्क्रीनला डबल टॅप करा. झालं का मनाली जेवण? हां गजानन दादा नमस्कार हो तुम्हाला पण. कशा आहात? हे म्हणले आज थोडंसं म्हणजे बघूया म्हणलं वेगळ्या टाईमला, तर झालं जॉईन बऱ्यापैकी सगळेजण. दाजी पण आहेत ना, हे बघ मागं कुठे गेले दाजी?
नमस्कार.
दाजी आहेत, कामं करतात कधी कधी. कृष्णा दादा हाय, कशा आहात? हां हां घेते. संध्या राणी नको म्हणून नुसतं संध्या बोल. सतीश घेईन आता live घेईन. म्हणलं जरासं वेगळ्या टाईमला बघूया येतात का, आहेत का बऱ्यापैकी जण आहेत ऑनलाईन. जेवण झालं का? हो कृष्णा दादा, आता सकाळचं झालंय, आता जा गेल्याच्या नंतर दोन वाजता जेवण. दुकानातच आहे.
सर्वजण like करा आणि कमेंट पण करा सर्वांनी. नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वा स्वागत आहे live. झालं का जेवण? नंबर चिखली बुलढाणा. नमस्कार भाऊजी, जरा मोठ्याने बोला. अच्छा, मोठ्याने बोलायचं आहे का? बरं बरं, बोलते, मोठ्याने बोलते. सर्वजण कमेंट पण करा तरच बोलता येईल. राजू दादा हाय. सर्वजण live ला like पण करा, कमेंट करा. हां, खूप दिवसांनी भेट झाली. तसं रविवारी आले होते, रविवारी live होते मी. शॉर्ट व्हिडिओ तर असतातच डेली. पालीला पालीला सुट्टीच्या दिवशी जातं, असं काही नक्की नाही. सुट्टी असली आणि मग निघालो लगेच पालीला. गेल्याच आठवड्या म्हणजे गेल्या वेळेस चतुर्थी झाली ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी आले होते. शनिवारी चतुर्थी होती आणि रविवारी आलो आम्ही. रविवारी सुट्टी असते तेव्हाच. सतीश दादा उद्या कितीला live घेणार? तीनलाच घेणार आहे आता.
अनिकेत, जाताना ये.
आता तीनलाच घेणार आहे. कृष्णा दादा, सुरेश
मलम आहे, मलम देऊन ये.
जाताना ये हा.
दादा हाय.
ते नॉन मुव्हिंग होतं.
तीनच्याच टाइमला घेईन, दुपारच्याच टाइमला.
हां, थोडं ते घेऊन आणि जर होत असेल लेस तर मग ऑन टी बी आर टाकून लेस
मलम आहे.
हा, लॉंग व्हिडिओ राहिलाय बनवायचं, केलाय पण आता टाकते.
वेबसाईट लॉन्च असेल तर.
ए फोन दे.
चालेल.
दप्तर घेऊन चाललो.
हो, मेडिकलमध्येच आहे मी. मेडिकलमध्येच आहे.
चालेल, देतो आहे पिशव्या. हो. आता काय दुसरं टाकायचं आहे? अं, नाही, तेवढंच घेऊन ऑन टी बी आर असेल.
तुम्ही कुठे आहात? सतीश कुठे आहेस?
हा दे दे.
कमेंट पण करा सगळेजण.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. हम्म. नेमने मन अरे दीदी. चाचा नाही ना, चुचू नाही नाही.
काय चाललंय ऋषिकेश दादा? काय नाही, आता आहे फ्री मधला थोडासा वेळ, बघूया जॉईन होतात का कोण. ओके बाय, तो live. हो चालेल कृष्णा दादा, चालेल चालेल.
दात बघ तुझे दात दाखव, दात दात दाखव.
वरण भात कसं बनवतात?
छी, माऊ आहे.
अच्छा, रेसिपी पाहिजे का? व्हिडिओ टाकायला लागेल मग, असं सांगितल्यावर थोडं समजणार आहे. मक्का पेरणी चालू आहे का? बरं बरं. कदम दादा हाय, जितेंद्र कदम हाय.
देते ना, देते ना. हात काढ, हात काढ तू.
अं, दादा आहेत ना, बिल मारतात, थोडंसं काम चालू आहे. आहेत दादा पण दुकानातच आहे दोघं पण.
मामा कुठे बघ, मामा आले का बघ, मामा आला का बघ. हात काढ तिथून. अरे लोकांची काढ तोडशील, हात काढ.
खिचडी कशी बनवतात? हा बस.
आता डिलिव्हरीमध्ये काय लागेल काय?
अ, सगळ्यांचे व्हिडिओ टाकायला लागेल मग रेसिपीचं.
सनटेक्स वगैरे स्टॉक आहे.
बरं ठीक आहे, टाकतो.
हा, आता किती स्टॉक आहे तुझ्याकडे?
लागणार टाकतो. आहे दोन एक सहा स्ट्रीप आहे.
सांगितल्यावर थोडं समजणार आहे, सांगितलं तर विसरून जातं, त्याच्यामुळं रेसिपी असेल तर लक्षात राहते ना त्याच्यामुळं.
आठ आहे.
हे दोन्हीचे एकत्र आहे ना?
प्रवीणीचं आले का लक्षात?
हो.
प्रवीणीचं.
एक हां, वेगवेगळे सांगू का?
हे किती झाले का? वेगवेगळं करणार, वेगवेगळं. हां.
आम्ही मिठाचे गुलाबजामुन बनवतो. हो, येतं ना, येतं ना मेडिसिन द्यायला.
एकवीसशे नव्वद रुपये झाले
आपलं पण झालंय ना शिक्षण, येतं सगळ्या गोष्टी, सगळ्या शिकल्या पाहिजे.
एकाचे.
दोघांचे मिळून. त्याचे सातशे नव्याण्णव आणि तेराशे पन्नास साठ.
अच्छा, मी येत आहे वणी. हो का, मस्त आहे बरं का. पावसाळ्यात तर लय भारी असते, पण नुसतं पाऊस आणि ढगच वर. आज चाललेत का? जा जा, जाऊन या.
दोन टाईम हे, दोन टाईम रोज सकाळी एक.
आता पण मस्त असतं वातावरण. काय आलंय? मग शांत बस लागेल.
हे आठवड्यातून एकदा घ्यायची.
हम्म.
आज कोणता
हा, उद्या पौर्णिमा आहे ना.
बुधवारी एकदा प्यायचं हे आणि हे रोज एक चमचा घ्यायचा.
दत्त जयंती, पौर्णिमा.
या रोज आहे तुमच्या.
वीसशे नव्वद
तेवीसशे काही खुश आहे.
बघतो. एकवीसशे नव्वद बावीसशे
हम्म, मुकुंद दादा हाय.
टाकून द्यायचे सगळे.
हम्म.
स्पेलिंग कधीतरी लिहून देतात आणि आता तर आता थोडंसं चेंज झालं, त्याच्यामुळे कम्प्युटरची प्रिंट येते, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नाही. पण जेव्हा कम्प्युटर बंद असेल तेव्हा लिहून देतात, ते पण समजतं त्यांची भाषा. मी मस्त आहे, खुश आहे आज. हो <laughs> आहे. झालं का जेवण मग?
Thank you Rishikesh, धन्यवाद. Thank you. चला, तीन वाजता येईन मग, ठेवते तर.